ल्या विविध राज्यांमध्ये पण मागणी आहे त्या पार्श्वभूमीवरती ही समिती गठीत झालेली आहे आजच्या या पत्रकार परिषदेला अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष आदरणीय दिलीप दिलीपदा जगताप राकेश टिके जे राष्ट्रीय किसान युनियनचे त्याच्यानंतर युद्धवीर सिंह आहेत जात समाज जात महासभेचे धर्मवीर सिंह आहेत दाट महासभेचे त्यानंतर सुभाष चौधरी आहेत हे गुर्जर समाजाचे आहेत आणि परविंदर आव्हाना हे सुद्धा वीर गुर्जर समाज समाजाचे आहेत आणि मग आमच्या महासंघाचे सरचिटणीस दोर्डे उपाध्यक्ष नानवटे निंबाकर हे आमची सगळी मुंबईची मंडळी आहेत नवीन आहे माझं क्षेत्र सगळं प्रभाव तर साधारणत तुम्हाला आम्ही काय प्रेस आजच्या प्रेसचं प्रयोजन काय प्रेस प्रेस तुमच्या लक्षात आलेलं आहे दुसरं एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे उद्या अॅडवोकेट शशिकांत पवार जे आमचे मराठा महासंघाचे अध्यक्ष होते तर त्यांचा प्रथम स्मृती दिन आहे की ज्यांनी मराठा आरक्षणाची पहिल्यांदा मागणी केली त्यांनी मागणी केली आहे ते बऱ्याच लोकांना माहिती नाही तसं महाराष्ट्र आयोगाच्या नोंदीमध्ये सुद्धा आहे की पहिल्यांदा त्यांनी मागणी केली कुंभी स्वराज्यांना कुंभी म्हणून आरक्षण म्हणून तर आता कानूर लोक विसरून नकात तर त्यांची पहिला प्रथम स्मृती त्या आहे त्यानिमित्तानं जरांगे स्वतः येणार आहेत वेगवेगळ्या पक्षांचे राजकीय नेते येणार आहेत आणि हे सगळे जे आमचे साथीदार आहेत देशभरात ते येणार आहेत तो संध्याकाळी पाच वाजल्यापासून साधारणतः रात्री नऊ दहा पर्यंत तो कार्यक्रम आहे स्मृती दिनाचा उद्या आहे तो इथेच शिवाजी मंदिर नाट्यगृहात आहे आणि त्या निमित्ताने आमच्या मराठा महासंघाने दादा आमचे जे अध्यक्ष आहेत राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप दादा जगताप त्यांनी पुरस्कार जाहीर केलेत म्हणजे निव्वळ स्मरण करणार नाही तर आम्ही वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज वेग वेग आणि ताजिकच जो विषय सध्या ऑरेडीवर आहे मराठा आरक्षणाचा तो विषयाची सुद्धा त्या अनुषंगाने चर्चा होणार आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले नामवंत येणार आहेत त्या तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी या मनोजांगे स्वतःच्या यायला येणार आहे अशी मी विनंती करतो आणि आपल्या या पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू मुख्य भूमिका दादा जगताप हे संदर्भात नमस्कार सगळ्या मित्रांनो तुमचं मी मराठा महासंघाच्या कार्यालयात स्वागत करतो सध्या मराठा आरक्षण हा विषय अत्यंत ज्वलंत आणि महाराष्ट्राचं राजकारण उलटवून टाकणार असं हे प्रकरण आहे आणि या लढ्यामध्ये अनेक मंडळी राजकीय नेते विविध प्रकारे आपलं भाष्य करत आहेत त्यातलं मुख्य भाष्य म्हणजे आमचे राजकारणातले जाणकार वयोवृद्ध म्हणायला ही काय हरकत नाही भुजबळ साहेब यांनी जी दोन समाजामध्ये जी तेल निर्माण करणारी वक्तव्य गेली दोन महिने सुरू केलेत याचा प्रथम तर मी आपल्या माध्यमातून समस्त मराठा समाजाच्या वतीने मी प्रथम निषेध करतो दुसरं त्याने काल आणखी एक भाष्य केलंय नाभिक समाजाला ना सांगितलंय की मराठ्यांच्या दाड्या करू नका मी त्यांना सांगतो दाड्या वाढवणं हल्ली फॅशन झाले त्यामुळे दाड्या करणं न करणं किंवा त्या समाजाला भडकवणं हा जरी तुमचा हेतू असेल तरी तो समाज आमच्या सोबत आहे त्याच्याने आमची भिंत शेताची बांध एकच आहे त्यामुळे तुमच्या भडकवण्याला ते काय भडकणार नाहीत तरीही पुढे जाऊन सांगतो साडेचार कोट मराठ्यांपैकी तीन कोटी मराठे दाढी करतात असा माझा अंदाज आहे सर्वे आहे आम्ही तीन महिने जर नाही गेलो सलून मध्ये तर माझ्या या भावाला नाभिक समाजाच्या भावाला छगन भुजबळ धान्य पुरवणार आहेत का त्यांचा प्रपंच चालवणार आहेत का हा माझा आजच्या माध्यमातून सवाल आहे उगाच कुणाशी तरी भांडणं लावून त्यांना काय साध्य होणार आहे आणि यांच्या पाठी यांचा बोलवीचा धणी कोण आहे याचाही एकदा महाराष्ट्राला खुलासा झाला पाहिजे स्पष्टपणे बोललं पाहिजे हे छगन भुजबळ एवढी भाषा करूच शकत नाही हे लपलेले असताना शिवसेनेतून फुटून निघालेले असताना यांना वाचवण्याचं काम अखिल भारतीय मराठा महासंघाने केलंय ही वस्तुस्थिती आहे आणि याच मंदिरामध्ये शिवाजी नाट्य मंदिरामध्ये आमच्या अध्यक्ष शशिकांत पवार यांनी सांगितलं बाळासाहेब ठाकरे ठाकरे साहेबांना हा माझा बहुजन समाजाचा नेता आहे त्याच्या अंगाला जर हात लागला तर मराठा महासंघ गप्प बसणार नाही ही वाक्य आमच्या शशिकांत पवारांची ह्याच वरच्या सभागृहात दिलेली आहेत तेव्हा हे महाशय बाहेर पडायला पडायला लागले त्यामुळे एवढी कृतज्ञता मराठ्यांविषयी द्वेष भावना भुजबळांच्या अंगात का संचारले है, है, है है। है, है है, हा व्यक्तिगत प्रश्न नाही आहे तर यांच्या पाठीमागे राजकीय मोठं षडयंत्र असू शकतं किंवा मोठा गॉडफादर असू शकतो त्याशिवाय ते एवढी भाषा बोलू शकणार नाही आणि ओबीसी ओबीसी जे म्हणतात तो सगळा समाज त्यांच्या त्यांच्याबरोबर नाही आहे त्यांना चढवणारे आणि विकत पैसे देऊन सभा घेणं हा विषय काय महाराष्ट्राला किंवा राजकीय लोकांना नवीन नाही आहे पण आमच्या जयरांगी पाटलांचं जे आंदोलन चालू आहे ते कोणी पैसे देऊन केलेलं नाही स्वयंभू जो वंचित मराठा आहे आरक्षणापासून तो, तो स्वतःहून स्वखर्चाने मुंबईत आलेला आहे मुंबईत आला होता माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या आणि त्यानंतर मंत्रिमंडळातच जर त्यांचे सहकारी म्हणत असतील हे आम्हाला मान्य नाही तर मग मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या शब्दाला हे मंत्री हे आजचं सरकार किंमत देते की नाही हा महाराष्ट्रापुढे प्रश्न आहे त्यांनी ज्या मागण्या मान्य केल्या त्या मंत्रिमंडळात विचारून घेतल्या असतील बरं दुसरं असं एका बाजूनी भुजबळ म्हणतात की यांना काहीच मिळणार नाही अरे बर जर मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द जर आम्हाला काय मिळणार नसेल मग तुम्ही एवढी आगपाकड का करताय मुख्यमंत्र्यांनी मागण्या मागणी केल्यावर देखील तुम्ही गावोगाव सभा का घेताय म्हणजे याच्यामध्ये सुद्धा काहीतरी काळ वेळ असण्याची शक्यता आहे तर सगळ्या याच्यातून आज आमच्या इथे मान्यवर आलेले आहेत मराठा आरक्षण हा विषय महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेला नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर आमची चळवळ गेलेली आहे आमच्या दोन मिटिंग पण झालेल्या आहेत गुजर समाज आहे पाटीदार समाज आहे त्याट समाज आहे सगळे समाज मिळून आमची एक कृती समिती ऑलरेडी आम्ही बनवलेली आहे हा प्रश्न जर इथे सुटला नाही इथे जर सुटला तर देशभर सुटायला काहीच हरकत नाही सगळ्यांचे म्हणजे सात राज्य अशी अशी वंचित आहेत जी बहुसंख्य ती कम्युनिटी आणि त्यांना आरक्षण नाही तर तो प्रश्न तिथेही सुटू शकतो पण नाही सुटला तर भविष्यात आमची कृती समिती तुम्ही हे चेहरे दोन ओळखत असाल ज्यांनी शेतकरी आंदोलन तेरा महिने एका जागेवर बसून चालवलं ऊन पाऊस थंडी सगळे सीजन सगळे समोर सीझन त्यांनी अंगावर झेळले याच्यामध्ये सातशे पन्नास शेतकरी शहीद झाले त्या भूमीवर तरीही मागे हटते नाहीत शेवटी मागे सरकारला आपलं ते जो कायदा होता तो मागे घ्यावा लागला असे राकेश टिकेत साहेब हे विद्यवीर सिंग साहेब हे दोन महायोद्धे मी मी मुद्दाम महायोद्धे म्हणतोय की एक अर्जुनासारखा आहे पराक्रमी आणि दुसरा भीमासारखा आहे आणि त्याच्याबरोबर आता महाराष्ट्रातला मराठा आहे ज्या जाट आहे गुजर आहे पाटीदार आहे पटेल आहे राजपूत आहे वणियार आहे मणी समाज आहे असे सगळे देशातले आम्ही शेट्टी रेड्डी समाज आहे कर्नाटकातला आम्ही असे सगळे एकत्रपणे हा प्रश्न भविष्यामध्ये लढणार आहोत म्हणून आमची त्याबाबतची भूमिका जी आमची कृती समितीची आहे ते तिकट साहेब मांडतीलच परंतु मराठा महासंघाची जी भूमिका आहे जयांगी पाटलांना आमचं पूर्ण समर्थन आहे यांनी त्यांच्या मागण्या मान्य झाल्या तर आनंदच आहे परंतु ते नाही झालं तर मात्र हे आंदोलन आता देशभर पसरण्याची पसरवण्याची आम्ही सगळ्यांनी तयारी केलेली आहे धन्यवाद आमची काय म्हणते हा दुसरं जे जाती जातीमध्ये जे तेण निर्माण करतात उज्ज्वल साहेब त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तशी तरतूद आहे कायद्यामध्ये मी अट्रोसिटी नाही म्हणत त्याच्या बाहेरचा कायदा आहे तर आणि आत्ताच अलीकडे कुठेतरी ते एका राज्यामध्ये केलेला आहे एका मंत्र्यावरच तसा गुन्हा दाखल तर तसाही त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची आजच्या या परिषदेमध्ये आमची मागणी आप, आप सभी का स्वागत इस प्रेस कॉन्फ्रेंस में जैसा कि अभी प्रताप जी ने आपको बताया हम यहाँ हमारा आने का प्रयोजन है कि हमारे जो दिवंगत नेता थे जिनका कल पहली पुनः है स्वर्गीय शशिकांत पवार जी उनको अपने श्रद्धा सुमन अर्पित करने के लिए हम यहाँ आए आप सभी जानते हैं शशिकांत जी ने एक सामाजिक न्याय की लड़ाई लंबे समय तक लड़ी वो लगातार बयालीस साल तक मराठा संघ के अध्यक्ष रहे और निरंतर पिछड़े वर्ग की लड़ाई गरीब और मजदूर की लड़ाई वो लड़ते रहे उनको सच्ची श्रद्धांजलि देने के लिए हमको उनके बताए हुए मार्ग पर चलना होगा हमने ये तय किया है कि इस देश में जो भी कृषक जातियां जो भी पिछड़ी जातियां जहां भी जो किसान जातियां हैं जो गांवों में रहती हैं, जिनका रोजी रोटी कृषि के माध्यम से चलती है उन सबको एक मंच पे एकत्रित एक करें पूरे देश में उन जातियों को इकट्ठा करें इस देश में जातीय जनगणना 1931 में हुई थी 1931 में और उस जातीय जनगणना के हिसाब से देश में 80 फीसदी आबादी एस सी और ओबीसी की है जब 80 फीसदी आबादी है एस सी ओबीसी की तो आरक्षण पे 50 फीसदी की कैपिंग क्यों जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी संख्या के अनुपात में आरक्षण मिलना चाहिए ये हमारी मांग हमारा जो भी भाई हम किसी के विरोध में नहीं है हम तमाम वंचित समाज को न्याय दिलाने की लड़ाई लड़ने की शुरुआत कर रहे हैं हमारे नेताओं ने जैसा मैंने बताया पूर्व में पिछले बयालीस साल से हमारे पूर्व अध्यक्ष इस लड़ाई को लड़ रहे थे अलग अलग क्षेत्र में ये लड़ाई लड़ी जा रही है लेकिन हमने तय किया कि अलग अलग बिखराव की बजाय हम एक समन्वय समिति राष्ट्रीय समन्वय समिति बना के एक मंच पे आके एक राष्ट्रीय व्यापी आंदोलन खड़ा करें क्योंकि पीड़ा हमारी सबकी एक है अलग अलग नहीं है तो इस बात को सोच के हमने एक कोऑर्डिनेशन कमेटी का गठन किया तेरह जनवरी को हम सभी लोग दिल्ली में एकत्रित हुए पाटीदार समाज गुजर समाज जाट समाज और मराठा संघ के लोग वहां दिल्ली में थे और उसमें हमने ये तय किया कि जब तक अस्सी फीसदी आरक्षण हमको नहीं मिलेगा तब तक हम सबको न्याय दिला नहीं पाएंगे और इस लड़ाई को अस्सी फीसदी आरक्षण हमको मिले वहां तक ले जाने का कार्य करें अभी केवल चार समाजों का प्रतिनिधित्व है इस समन्वय समिति में लेकिन ये शुरुआत है अंत नहीं है जो भी जातियां इससे बाहर रहे हैं है। जो भी जातियां इस विषय को लेकर संघर्षरत हैं देश के किसी भी राज्य में उन सबको हम इस समन्वय समिति में लेके लाएंगे एक सशक्त आंदोलन देश भर में खड़ा करेंगे और आंदोलन ही नहीं खड़ा करेंगे आरक्षण लेके रहेंगे अस्सी फीसदी आरक्षण लेके रहेंगे समाज को न्याय दिला के रहेंगे और मेरा ये मानना है कि यही सच्ची श्रद्धांजलि होगी हमारे उन नेता को जिनकी कल हम पहली पुण्यतिथि मना रहे हैं उनको अपनी श्रद्धांजलि देने जा रहे हैं उनको हमारी सच्ची श्रद्धांजलि ये होगी कि कल हम जो है अपने आप को समर्पित करके ये कहेंगे कि वो लड़ाई जो वो छोड़ के गए उसको हम पूरी करेंगे यही मौजूद है भारतीय किसान यूनियन के मुख्य प्रवक्ता है यानी केंद्र सरकार ला खेती विषय कायदे पर गैर लाव ले अपने तीव्र आंदोलन द्वारे मानिए ठीक है सर सभी का धन्यवाद है और प्रेस में जो भी बात कही है जो ये संघर्ष समिति बन रही है ये सभी गांव से रिलेटेड है जो जातिया है ये सब खेती बाड़ी करते हैं मजदूरी करते हैं इनकी लड़ाई आरक्षण की भी लड़ी जाएगी और ये इकट्ठे लोग होंगे तो इनसे किसानी आंदोलन भी इनसे करवा जाएगा जैसे दिल्ली में आंदोलन हुआ इस तरह के आंदोलन पूरे देश भर में होंगे और जब समाज इकट्ठा हो जाएगा तो सबकी तो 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 ताकत इससे मिलेगी क्योंकि खेती किसानी में नुकसान है फसलों तो के तो काम ठीक नहीं मिलते वो किसी भी स्टेट का मामला हो बाहर जब हम यहाँ पे आए महाराष्ट्र में तो यहाँ पे भी सबसे ज्यादा में हो रही है तो इससे एक बड़ी ताकत के रूप में किसान संगठन उभरेगा इससे एक लड़ाई लड़ी जाएगी और एमएसपी गारंटी कानून जो भारत सरकार से एक बड़ी डिमांड हमारी है दिल्ली के आंदोलन से वो एमएसपी गारंटी कानून देश के किसानों को मिले उससे देश के किसानों का भला होगा वो लड़ाई भी एक बहुत